आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. माथेरान इथं अश्व आरोग्य आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन, अश्वपालकांकडून भरभरून प्रतिसाद. संभाजीनगरात भाजपाला मिळालेल्या दणदणीत विजयानंतर भाजपा मंत्री अतुल सावे आणि खासदार डॉक्टर भागवत कराड यांचा जल्लोष. प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेच्या उपनगरी मार्गावर 26 जानेवारीपासून धावणार 12 नवीन वातानुकूलित रेल्वे गाड्या. मुंबईत उद्या होणाऱ्या टाटा मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांकरता सकाळी विरार ते चर्चगेट, बोरिवली ते चर्चगेट आणि चर्चगेट ते वांद्रे अशा 3 विशेष रेल्वे चालवण्यात येणार. आणि युवकांना क्रीडा क्षेत्रातली आवड निर्माण व्हावी या उद्देशानं यवतमाळ जिल्ह्यातील शिवपुरी इथं क्रीडा महोत्सवाचं आयोजन.